राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सोळा जून दोन हजार पंचवीस सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीला एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. तब्बल सहा ते सात महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर धान उत्पादक शेतकऱ्यांचा बोनस त्यांच्या खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी पुन्हा एकदा घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील याविषयी. सध्या हवामानाची स्थिती पाहिल्यास चक्राकार वाऱ्याची स्थिती आता मुंबईच्या थोडी उत्तरेकडे सरकलेली आहे. या सिस्टीमच्या दक्षिण भागात मान्सूनचे वारे आणि ढग सक्रिय झालेत. सॅटेलाइट इमेजमध्येही या सिस्टीमच्या आसपास पावसाचे तीव्र ढग दाटलेले दिसत आहेत. राज्यात सकाळपासूनच पुण्यातील उत्तरेकडील घाट भागात उदाहरणार्थ मंचर, आंबेगाव, खेड, भीमाशंकर या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसत आहेत. नाशिकमधील इगतपुरीच्या आसपासही पावसाचे ढग आहेत. साताऱ्याकडे कराड, जावळी, माढा आणि सातारा शहरात थोड्याफार पावसाच्या सरी आहेत. सांगली जिल्ह्यात शिराळा, वाळवा, मिरज आणि तासगावच्या पश्चिम भागात पावसाचे ढग दिसत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील उत्तरेकडील शाहूवाडी, करवीर आणि शिरोळच्या आसपास पावसाचे चांगले ढग दाटलेले आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबईच्या आसपासच्या ढगाळ वातावरणात असून काही ठिकाणी पावसाच्या सरीही दिसत आहेत. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी सध्या पावसाचे ढग नाहीत. पुढील चोवीस तासाचा अंदाज पाहिल्यास मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सांगली, साताऱ्याच्या घाटाकडील पश्चिम भाग, पुणे घाटाकडील भाग, अहिल्यानगर आणि नाशिकच्या घाटाकडील भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या राहिलेल्या भागात आणि सोलापूरच्या दक्षिण भागांपर्यंत मध्यम स्वरूपाच्या मान्सून सरी पोहोचताना दिसतील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि यवतमाळ या भागात मेघगर्जनेसह किंवा विना मेघगर्जनेचा मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये तुरळक भागांमध्ये हलक्या मान्सून सरी पाहायला मिळतील. नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली इथं स्थानिक ढग निर्माण झाल्यास थोडा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. यानंतर फळपीक विमा योजनेतील नव्या बदलांविषयी महत्त्वाची माहिती. P M F B Y पोर्टलवरील नव्या बदलासह खरीप फळ फळपीक विमा म्हणजेच मृगबहार फळपीक किंवा योजना दोन हजार पंचवीसचे अर्ज सुरू झाले आहेत.
या योजनेत अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले असून आता फक्त फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांनाच या योजनेत सहभागी होता येणार आहे. द्राक्ष, पेरू, लिंबू, संत्रा, मोसंबी, सीताफळ, डाळिंब अशा विविध फळपिकांसाठी ही योजना आहे. प्रत्येक वर्षी या योजनेत काही ना काही बदल केले जातात. गेल्या वर्षी बोगस लाभार्थी आढळल्यानं या पार्श्वभूमीवर आता अर्ज करताना अनेक महत्त्वाच्या अटी लावण्यात आल्या आहेत. अर्ज भरताना शेतकऱ्यांकडे फार्मर I D असणं बंधनकारक आहे. शेतकऱ्यांचे आधार कार्ड व्हेरीफाय केल्यावर फार्मर I D आपोआप घेतला जाईल आणि त्यानंतरच शेतकरी अर्ज भरू शकतील. उत्पादनक्षम फळबागांसाठी कमीत कमी वीस गुंठे ते सर्व फळे मिळून जास्तीत जास्त चार हेक्टरपर्यंत मर्यादेत शेतकरी हा विमा भरू शकतात. प्रत्येक फळासाठी आणि प्रत्येक हवामान घटकासाठी वेगवेगळ्या विम्याचा हप्ता निश्चित करण्यात आला आहे. ही योजना ऐच्छिक असून ज्या शेतकऱ्यांना आपल्या फळपिकांना विमा संरक्षण द्यायचा आहे यात ते सहभागी होऊ शकतात. अर्ज करताना फळबागेचं उत्पादनक्षम वय, उदाहरणार्थ काही फळांसाठी तीन वर्ष, काहींसाठी पाच वर्ष आणि बागेचा जिओ टॅगिंग केलेला फोटो देणं बंधनकारक आहे. आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे ई पीक पाहणी. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली असेल त्यांचाच डेटा घेतला जाईल आणि त्यांनाच या योजनेत पात्र केलं जाईल. कमी पाऊस, जास्त पाऊस, पावसातील खंड, जास्त आर्द्रता यांसारख्या हवामानाच्या धोक्यांपासून होणारे आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी ही योजना आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, आधार लिंक के केलेले बँक खाते, ॲग्रीस्टॅकचा फार्मर I D, सातबारा उतारा आणि फळबागेचे जिओ टॅगिंग केलेला फोटो. पहा अर्ज भरण्याच्या अंतिम तारखा: लिंबू, द्राक्ष, पेरू आणि संत्रा चौदा जून, मोसंबी, चिक्कू तीस जून, डाळिंब चौदा जुलै, सीताफळ एकतीस जुलैपर्यंत शेतकरी अर्ज करू शकतो. आणि आता पुन्हा एकदा धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बोनसविषयी सविस्तर माहिती. शेतकरी बांधवांनो, तब्बल सहा ते सात महिन्याच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनस जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. सन दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनात राज्य शासनानं धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार हेक्टर मर्यादेत म्हणजेच प्रति शेतकरी जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये बोनस जाहीर केला होता. यासाठी जी आर काढून अठराशे कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली होती. आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशन या दोन्ही संस्थांकडे धानाची विक्री केलेल्या किंवा नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना हा बोनस मिळणार होता. मात्र या प्रक्रियेत घोटाळा झाल्याचं समोर आल्यानं नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची फेडतपा पडताळणी करण्यात आली. यात काही बोगस लाभार्थी वगळण्यात आले. या चौकशीमुळे बोनस वितरणास विलंब झाला. अखेर पण बारा जूनपासून निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्य शासनानं पहिल्या टप्प्यात नऊशे कोटी रुपये रुपयांना निधी वितरित केला आहे. आदिवासी विकास महामंडळाला अद्याप निधी प्राप्त झाला नसला तरी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे बारा जूनपासून निधी पोहोचलाय. काही तांत्रिक कारणांमुळे पंधरा जूनपर्यंत वितरण होऊ शकलं नाही, परंतु आता सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सर्वसाधारणपणे गुरुवारपर्यंत एकोणीस ते वीस जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हा निधी वर्ग केला जाणार आहे. उदाहरणार्थ गडचिरोलीमध्ये जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना जवळपास पन्नास कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. गोंदिया जिल्ह्याला सुमारे तीनशे ऐंशी कोटी रुपये प्राप्त झाले असून त्यापैकी दीड लाखाहून अधिक शेतकऱ्यांना एकशे ऐंशी कोटी रुपयांचं वितरण येत्या दोन ते तीन दिवसात केलं जाईल. अशाच प्रकारे भंडारा, नाशिक आणि इतर धान उत्पादक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही सोळा जूनपासून बोनस मिळण्यास सुरुवात होईल. आदिवासी विकास महामंडळाकडे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना बोनस मिळण्यास थोडा विलंब होऊ शकतो, पण त्यांच्यासाठी ही प्रक्रिया सुरू आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना खते, बियाणे खरेदी आणि इतर शेती कामांसाठी पैशाची नितांत गरज असताना हा बोनस मिळत असल्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. पंधरा दिवस आधी मिळाला असता तर अधिक फायदा झाला असता, पण आताही या आठवड्यात बोनस मिळाल्यास शेतकऱ्यांची सोय होईल. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.